ये, असं पकड ना. चल, हा चला रे, चला, मी घेऊन येतो त्यांना इकडे.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
चला, माझा हात पकड रे.
चला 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 चला.
चला चला चला, चिल्ली.
त्यांना पकड, त्यांना पकड. चप्पल चप्पल.
चल, जाऊ दे, बंद कर, दरवाजावर जाऊ दे तिकडे, मेन मेन जाऊ दे. हा, तू पण ये त्याच्याबरोबर, हातात घे.
नाही काढता ना तू व्हिडिओ काढता.
हा या ना, घेऊया. ये इकडे बघ, आता फोटो काढूया. असा असा राहा. Okay okay.
Ganpati Bappa Mangalmurti, Ganpati Bappa.
हा या या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा. ए पुढे या रे तुम्ही. हा एका साईडने पकड, एका साईडने पकड तू पण.
पकड इथे.
हा असं दोघांनी पकडा, असं बघा, सोडू नको.
सोडू नको. चला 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 चला.
आता असं, आता असं घ्या,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला चला पटापट चल. सर्वेश चल पटापट.
सावकाश. हम्म.
मोरया.
ती घोरपड घेऊन जावा.
अरे व्हिडिओ काय काढ.
नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज गणपती बाप्पांचं आगमन आणि आगमन एकदम थाटामाटात आगमन आहे कोकणामध्ये. तर मित्रांनो, आगमन कसं होतं हे तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप छान व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आता सर्व मिळून आम्ही गणपतीची मूर्ती आणायला जाणार आहे.
हे मागरा तिकडं बॉम्ब लावता, तिकडे जा.
ए इथून येतोस ना आतमध्ये? हा इथून, इथूनच नाही. चल.
तांदूळ इथे आहेत
या या आता या.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, फोटो काढतो मी.
हां, जावा जावा इथून जावा आता.
शुभम, शुभम, एक मिनिट, एक मिनिट.
ये ना पुढे, येत ना तू आता जा.
हा, शुभम, आता एक मिनिट, फोटो काढूया.
गणपती बाप्पा.
मी नाही आणते.
कोळंबगावच्या पोस्ट मास्तरांचा गणपती, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हा. ये ये प्रकाश. चला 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 चला. कधी बघितलात? ब- बघतच नाही तुम्ही.
हात मारतो.
हा दादा. हो हो हो. अजून येत आहेत ना, येऊ देत, चला.
गणपती बाप्पा मोरया. ए गोटू.
हा, हलका आहे, हा छोटा आहे पण छान आहे. हा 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 हा. जाऊ दे वरती हळूहळू. इकडच्या साईडला काय वरती तार आहे, लाईट आहे वरच्या साईडला. अच्छा, असं घेतोय. हां हां, ठीक आहे ठीक आहे. बस बरोबर वरती आहे. हां, छान. उतरव उतरव आता खाली. चला तुम्ही पुढे पुढे चला.
तू पुढे राहा, मला रस्ते दाखव.
हां हां
आता पाय बी कुठे पडायचा.
मुंबईत आणला काका आणला.
चल गणपती बाप्पा.
युट्यूब वाले युट्यूब वाले
युट्यूब वाले.
माझा नाही घ्यायचा. झालं.
हा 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 बघा इथे वायर आहे, वायर सांभाळ. हा हा एवढंच घे बस. ए बाजूला बाजूला. हा
थांब जरा पाया पडतो आम्ही.
घेतो. डेकोरेशन एकदम भारी झालंय.
कसं आहे? ये या पाया पडूया बाबू.
आता नैवेद्य ठेवून घेतो. ए इकडे ये, या साईडला ये. ए इकडे रे.
शर्विन माझ्या बरोबर तुलाच नाही आला नुसतं इकडे. हात पुढे कर, हात पुढे कर.
तुमच्या दोन, आमच्या दोन.